मारुती एंटरप्राइजेस. आमच्याकडे सर्व प्रकारचे कपडे योग्य दरात मिळतील. तसेच सहावार आणि नऊवार साड्या होलसेल दरामध्ये उपलब्ध. ड्रेस मटेरियल मिळेल. प्रोप्रायटर मारुती सोनवणे. ठिकाण राजापूर, हनुमान मंदिराजवळ, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. सत्त्याण्णव तीस अठ्ठावन्न एकतीस चौऱ्याऐंशी आणि शहाऐंशी शून्य पाच शहाऐंशी शहाण्णव पंचवीस.
आत्ताचं गेल्या पाच सात वर्षापूर्वीपासूनचं जर राजकारण बघितलं, कसं बघता या सगळ्या राजकारणाकडे? पक्ष फोडाफोडी असेल किंवा घरं दुभागली गेली,
चुकीचं विटलेलं राजकारण आहे. माझ्या मते, व्यक्तिगत माझ्या दृष्टीनं राजकारण मी सोडलेलंच आहे, परंतु हे हे पोरासाठी अड अडकलो फक्त, म्हणून हे चुकीचं आहे. आणि पूर्वीचं राजकारण वेगळं होतं, आताचं राजकारण वेगळं आणि व्यक्तिगत झेवे दावे आणि व्यक्तिगत टीका टिप्पणी हे हे कौटुंबिक टिप्पणी हे चुकीचं राजकारण. महाराष्ट्राला अशी दिशा नव्हती, विचार नव्हता. थोर पहिले देशाचे आपल्या राज्याचे मुख्यमंत्री कैलास यशवंतरावांनी आपल्याला पायंडा महाराष्ट्र कसा चालवावा हे घालून ते ते दिल्लीला गेले आणि त्यांच्या वारसावर आज महाराष्ट्र चुकीच्या मार्गाने चाललेला आहे आहे आणि खेद होतो त्याच्यात.
जसं तुम्ही म्हटले की आता तुम्ही थांबून घेतलंय राजकारणामधून, आणि अजित पवार सुद्धा ज्या मुद्द्यावर बाजूला गेले शरद पवारांपासून, की त्यांचंही म्हणणं असं होतं की शरद पवारांनी आता थांबलं पाहिजे आणि माझ्यावर जबाबदारी दिली पाहिजे, तर ती कुठेतरी जबाबदारी दिली नाही म्हणून तो पक्ष दुरावला गेला. मग तुम्हाला असं वाटतं पवारांनी खरं तर थांबलं पाहिजे होतं आणि अजित पवारांची वर जाऊन?
ज्यांच्या त्यांचे व्यक्तिगत प्रश्न आहे आणि व्यक्तिगत निर्णय घ्यायचा अधिकार आहे. साहेबांनी काय विचार करून निर्णय घेतला मला सांगता येत नाही, त्याच्यामुळं मी मी बोलणं योग्य नाही
मग तुम्ही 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 असं म्हटले की मुलासाठी आता मला हे करणं गरजेचं आहे, आणि आता जर बघितलं तर अकोले विधानसभेची जर परिस्थिती बघितली तर विद्यमान आमदार आज अजित पवारांसोबत आहे, पर्यायी ते युतीत आहे, तुम्ही युतीमध्ये आहात आणि दुसरीकडे भगरेंना पवारांची उमेदवारी जाहीर होते, तर मग आता तुमच्या पुढे पर्याय काय असणार?
नाही नाही, सगळ्या उमेदवारी जाहीर होऊ द्या, उमेदवारी अर्ज भरून द्या. मी लोकमानसातला कार्यकर्ता आहे, मी जनतेला विचारेल, बैठका घेईल, कार्यकर्त्यांची घेईल आणि कार्यकर्त्यांच्या मार्गदर्शना पद्धतीनं निर्णय घेईल.
मात्र तुमची मध्यंतरी शरद पवारांशी देखील भेट झाली, मग त्यामध्ये काय चर्चा झाली वगैरे?
सगळं माझ्या सगळ्यांशी भेट होती. माझ्या मी मुंबईला गेल्या बरोबर अजितदादांशी भेट होती, प्रफुल्ल पटेल आमच्या बरोबरीचे कार्यकर्ते, सगळे कार्यकर्ते. राष्ट्रवादीचा मी पाच वर्ष अध्यक्ष होतो.
पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट.